नमस्कार मित्रांनो, NK education या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शालेय विद्यार्थ्यांना माहितीसाठी विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, साहित्यिक, शास्त्रज्ञ, थोर भारतीय स्वातंत्र्य सेनानी इत्यादी महान व्यक्तींची माहिती आपल्या सर्वांना व्हावी, विद्यार्थ्यांना फोटोद्वारे ही माहिती कळावी या उद्देशाने आजचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी सादर करत आहोत. वेगवेगळ्या क्षेत्रात जे नामवंत व्यक्ती होऊन गेलेले आहेत, सध्या कार्यरत आहेत, अशा सर्व व्यक्तींची या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि ही माहिती आपण आवडली तर लाईक करा, शेअर करा. चला तर आपण सुरुवात करूयात. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी धोंडो केशव कर्वे, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, भगत सिंग, Sardar Vallabhbhai Patel, Chandrashekhar Azad, Jamshedji Tata, Ratan Tata, Mukesh Ambani, Bill Gates, Elon Musk, Gautam Adani, Munshi Premchand, V. Va. Shirwadkar म्हणजेच कुसुमाग्रज, V. स. खांडेकर, Pu La Deshpande, doctor APJ Abdul Kalam, Srinivasa Ramanujan, doctor Jagdishchandra Bose, doctor Homi Bhabha, Albert Einstein, Alfred Nobel, Isaac Newton, Thomas Edison, Vikram Sarabhai, doctor Homi Bhabha, sir Chandrasekhar Venkataraman, Manu Bhaker आणि सरबजोत सिंग, नीरज चोप्रा, स्वप्नील कुसळे, सायना नेहवाल, PV Sindhu, Rohit Sharma, Virat Kohli, Sachin Tendulkar, Viswanathan Anand, Mithali Raj, Cristiano Ronaldo, Rafael Nadal, Mary Kom, Aman Sehrawat, Amitabh Bachchan, Shahrukh Khan, Salman Khan, Akshay Kumar, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, जगदीप धनखड, माननीय नरेंद्र मोदी, माननीय अमित शहा, माननीय धर्मेंद्र प्रधान, माननीय निर्मला सीतारामन, माननीय अश्विनी वैष्णव, माननीय नितीन गडकरी, माननीय ओम बिर्ला, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवार, माननीय शरदजी पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे, माननीय रामदास आठवले, श्री अरविंद केजरीवाल. त्याबरोबरच ऐतिहासिक वास्तू लाल किल्ला, आग्र्याचा ताजमहाल, Raigad, Eiffel Tower, Statue of Unity, Statue of Liberty America, pyramids Egypt आणि चीनमधील भिंत, या सर्व बाबी या व्हिडिओमधून आपण आत्ताच पाहिल्या.
सर्व ठिकाणं, महान व्यक्ती आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून सादर केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी लाईक करा, शेअर करा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.